नमस्कार शेतकरी बांधवांनो, बऱ्याचदा असंही होतं की मी कोणाला म्हटले की माझी हायेस्ट कॅपॅसिटी आहे, म्हणजे मी सगळ्यात जास्त आतापर्यंत किती म्हशीचं दूध काढलं असेल तर ते सकाळी 15 आणि संध्याकाळी 15. तर खूप जणांना प्रश्न पडतो कसं हे शक्य आहे, कारण एवढीशी दिसणारी मुलगी, एवढी लुकडी, तिला एवढं दूध काढणं शक्य होत असेल का, 10 म्हशींचं 15 म्हशींचं. आज बघूयात आपण की मी आज किती म्हशींचं दूध काढेन. बघा, आता थोडंसं जरी लक्ष असतं तर आता बादली सांडली असती, पण बादली काही सांडली नाही. खरं तर दूध लहानपणी काय व्हायचं की दूध काढणं हे सगळं अवघड काम, सगळ्यात जास्त अवघड काम गोठ्यातलं, कारण इतर काम आपण कोणाकडे नाही सहजासहजी करून घेऊ शकतो, कितीही नवीन माणूस असला तरी. पण हे जे काम आहे दूध काढण्याचं, याला अनुभव लागतो. आणि लहानपणी जेव्हा आम्ही बघायचो वडिलांचं दूध काढताना, त्यावेळी खूप हौस की आपल्याला पण दूध काढता यायला पाहिजे. मग सुरुवातीला वडील काय करायचे, पुढे आम्हाला उभं करायचे. काही म्हशी थोड्याशा खटाळ असल्या की ती तिच्या शिंगात टकटक करायचं, जेणेकरून ती उभी राहील, पाय उचलणार नाही. किंवा मग वडील त्यानंतर सांगायचे की तू पान्हा कर म्हशीचा, तोपर्यंत मी येतो ह्या म्हशीचं दूध काढून. मग पुढच्या म्हशीला जाऊन बसायचं, तिला खुराक टाकायचा आणि आपला पान्हा करायचा. आणि वडील येईपर्यंत थोडासा लेट झाला त्यांना की आपलं दूध पिळायचा प्रयत्न करायचा. पण सुरुवातीला धारच कधी बादलीत जायची नाही, ती वाकडी तिकडी जाऊन बादलीच्या बाहेर जायची किंवा बादलीच्या वरच्या भागात पडायची. मग पहिलं टार्गेट की बादलीची जी दुधाची धार आहे ती बादलीच्या तळापर्यंत कशी जाईल. मग धारा काढायला सुरुवात करायची. त्यानंतर मग व्हायचं असं की धारा तर काढतोय पण अंगठा लावायची गरज पडायची, कारण जास्त ताकद लावायची गरज पडायची, मुठीने काही दूध काढता येत नव्हतं. मग अंगठा लावून असं प्रयत्न करायचं आम्ही दूध काढायचा. पण वडिलांचं जे होतं ना, रोल मॉडेलच वडील होते आमचे, की वडील जसे दूध काढतात ना मुठीने, एक स्ट्रॅटेजी वापरतात दूध काढताना, म्हणजे थोडक्यात हार्डवर्क थोडंसं सोपं करतात. अंगठ्याने खूप हात वगैरे दुखतो आणि धारही तेवढी चांगली निघत नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे महत्त्वाचं की त्यांच्या धारा काढताना एकदम मोठी धार निघणार आणि बादलीत एकदम भरभरून फेस येणार.
मग असं करत करत मी, माझा भाऊ आम्ही दूध काढायला शिकलो वडिलांच्या पद्धतीने. खूप धार सड खेचायचे नाही किंवा म्हशींना त्रास होईल असं पण हे करायचं नाही, असं आमचं टार्गेट असायचं. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने आम्ही दूध काढायला शिकलो. आणि कधीही आम्हाला सांगितलं की हा तुम्ही अगदी 2 वर्षांनी 3 वर्षांनी जरी म्हटले की आता प्रॅक्टिस नाही मग तुम्ही म्हशी काढा, तर एकदा दूध काढायला शिकलेला माणूस कधीही दूध काढू शकतो, तर तो प्लस पॉइंट होतो. काही हलक्या म्हशी असतात, काही जड म्हशी असतात, तर त्या त्या पद्धतीने दूध काढतो. आज सुद्धा जर गोठ्यात बसलो तर जुने दिवस आठवतात की कशी सुरुवात केली होती, कसं वडील त्या लिंबाच्या झाडाखाली कधी कधी जर दुधाच्या म्हशी असतील घरी, चला ही म्हैस पण पाणवली तर थोडंसं झटकून घेऊ जेणेकरून कचरा पडणार नाही. तर वडील त्या झाडाखाली पाऊस असला तर डोक्यावर टॉवेल घ्यायचे आणि म्हशींचं दूध काढायचे, त्या सुद्धा गोष्टी आठवतात. त्यानंतर कास जरी बघितली ना म्हशींची तर असं वाटतं की अरे ह्या अशा काशीची किंवा थोडंफार सिमिलर असणारी कास असणारी म्हैस पूर्वीही आपल्याकडे होती. तर ह्या सगळ्या गोष्टी आठवतात. त्यात म्हैस एकदा पाणवल्यानंतर 7 मिनिटाच्या आतमध्ये जर तिचं आपण संपूर्ण दूध काढून घेतलं तर पूर्णपणे ती म्हैस दूध देते. त्यामुळे जितकं लवकर शक्य होईल तितकं लवकर हे दूध काढणं महत्त्वाचं आहे. खरं तर ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत दूध काढतानाच्या, पण त्या तितक्याच गरजेच्या आणि महत्त्वाच्या सुद्धा आहेत. शेवटची म्हैस तर झाली. आता काही दूध ऑलरेडी गेलं आपल्या डेअरीवरती. इथून साधारणतः 25 एक किलोमीटर, 20 ते 25 असेल अंदाजे अंतर. इथे आपले आउटलेट आहेत त्या ठिकाणी.
ते काम सुरू झालं. राहिलेलं दूध परत गोठ्यातले कॅन बाहेर आणणार आणि हे सगळं परत बाय प्रोडक्ट्स जाईल. डेअरीच्या रिक्वायरमेंटनुसार पुन्हा बाय प्रोडक्ट्स बनवले जातील.